जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा. रात्रीचे बारा वाजलेत. हा गिर गया. हा आता ब्रिज जो आहे संत तुकाराम ब्रिज, हा एक गंमत झालेला आहे आमच्या चांदिवली विधानसभेसाठी. म्हणजे आमच्यासोबत एक मस्करी केली महानगरपालिकेने की हा ब्रिज धोकादायक आहे, आम्हाला ह्याला तोडायचा आहे, लोकांना नुकसान होऊ शकतोय म्हणून हा ब्रिज तोडला. परंतु आम्हाला हे कळत नाही की हे ब्रिजचं काम चालू करायला किती वर्ष लागणार. मला वाटतंय दोन अडीच वर्ष लागले, दोन वर्ष झालेत हा ब्रिज तोडून, हा रस्ता बंद करून. परंतु दोन वर्षात जसे आमचे स्थानिक शाखा अध्यक्ष सुनील यादव आणि आमचे सचिव संजय मुणे यांनी सांगितलंच की वर्क ऑर्डर सुद्धा निघाला नाही. चांदिवलीचे भरपूर समस्या असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रयत्न करते की होऊन जाऊन द्या, परंतु आता एकच टार्गेट आहे, हा ब्रिज कसा बनवून घ्यायचा. मोठे दिवस आहेत, गणपती गेल्यानंतर आम्ही हे जे ब्रिजचा जो डिपार्टमेंट आहे वर्धेमध्ये त्या अधिकाऱ्यांना भेटणार आणि हा ब्रिजचा काय खरा स्टेटस आहे, हा का बंद आहे, कुणामुळे बंद आहे आणि लोकांना जे ह्याचा त्रास भोगवावा लागतोय ह्याचा उत्तर महानगरपालिकेने द्यावा लागेल. मी फक्त एवढंच सांगतोय, जास्त बोलणार नाही. परंतु चांदिवली विधानसभेमध्ये फक्त दिखावे चालू आहेत. लोकांना ऍक्च्युअल काय गरज आहे ह्याच्यावर कुणाचं लक्ष नाहीये. शौचालय चांगले आहेत, त्याला तोडा, नवीन बनवा. गटर फक्त टेम्पररी कसं बनवायचं आणि फंड पास करून घ्यायचं तेच काम चालू आहे. ठीक आहे, तुम्ही करा, तुमच्या हातात सत्ता आहे, परंतु या चांदिवलीची जनतेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते शंभर टक्के उभे राहणार. आणि आता गणपती बाप्पाचा विसर्जन झाल्यानंतर एकच टार्गेट, हा संत तुकाराम ब्रिज हा कसं करून घ्यायचं याची संपूर्ण जबाबदारी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. काय प्रॉब्लेम आहे अजूनपर्यंत कुणालाही माहित नाही. फक्त आम्ही कधी विचारलं तर लवकर करतोय, काम चालू होतोय, काम चालू होतोय, एवढंच भेटलंय उत्तर. परंतु आता हे सगळे चालणार नाही. आता फक्त आणि फक्त हा संत तुकाराम ब्रिज, कारण हा ब्रिज जर लहान असेल तरी हा एक दोन मोठ्या रोडना जोडणारा एक रोड आहे. असलबा लिंक रोड बरोबर आहे, आणि या बाजूला जंगलेश्वर आणि या बाजूला जंगलेश्वर सुभाषनगर पवईपर्यंत हा रोड जातो. परंतु लहान लहान फंड कसे घ्यायचे आणि जिथं नाही पाहिजे तिथे फंड टाकतायत. आता काय सत्ता यांच्या हातात आहे, आपण काही बोलू शकत नाही. लोकांना काय त्रास आहे त्यांच्याशी काय घेणं देणं नाहीये. ठीक आहे, आज गणपती बाप्पा आहेत, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आपल्या सगळ्यांना, आणि त्यांच्याच आशीर्वादाने येणाऱ्या कधी आहे विसर्जन आपला अठ्ठावीस तारखेला विसर्जन आहे. त्यानंतर चांदिवलीची जनतेला दिसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या संत तुकाराम ब्रिजसाठी काय करतोय. येणारा दोन पाच दिवस विसर्जन होऊन जाऊन द्या, मोठे दिवस आहे. आम्हाला ही पोलिसांना त्रास द्यायचा नाही, महानगरपालिकेशी तर आम्हाला काय घेणं नाही, कारण पोलिसांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही गणपती विसर्जनपर्यंत वाट बघणार आहे. एवढं सांगतोय. माझ्यासोबत आमचे सचिव आणि शाखाध्यक्ष सोबत आहेत. येणाऱ्या काळात पूर्ण चांदिवली विधानसभा असेल, चांदिवलीची जनतेने ह्याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.